नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, लग्न जमण्यासाठी, अडथळे दूर होण्यासाठी, योग्य वर योग्य वधू मिळण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा दोन गोष्टी सांगणार आहेत ज्या स्वामी सेवेमध्ये केल्या जातात, स्वामी सेवेमध्ये सांगितल्या जातात आणि अशा लोकांना सांगितल्या जातात ज्यांच्या घरात लग्न जमण्यास काही अडथळे येत आहे. लग्न जमते पण काही दिवसांनी ते मोडते, काही ना काही समस्या उद्भवतात, काही ना काही अडथळे येतात आणि यामुळे ते लग्न तुटते. योग्य वर मिळत नाही, योग्य वधू मिळत नाही आणि खूप उशीर होत चाललाय, वय वाढत चाललंय. यासाठीच या दोन गोष्टी आहेत. जर मुलांनी किंवा मुलींनी स्वतः करायच्या आहेत, या गोष्टी सुरू केल्यात, हे उपाय, ही सेवा सुरू केली तर नक्कीच त्यांच्या जीवनात त्यांना चांगली वधू किंवा चांगला वर अवश्य मिळेल आणि आलेले समोर उद्भवलेले ज्या अडचणी, जे अडथळे, ज्या समस्या आहेत त्या दूर होतील आणि लग्न व्यवस्थित छान तुमचं होईलच. मित्रांनो, ही सेवा स्वामींची सेवा आहे. या सेवेत तुम्हाला दररोज संध्याकाळी गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय एक वेळेस रोज वाचायचा आहे. मुलींनी वाचायचा योग्य वरासाठी आणि मुलांनी वाचायचा योग्य वधूसाठी. अठरावा अध्याय रोज वाचायचा. जर गुरुचरित्र असेल तर त्याच्यामधून वाचू शकतात किंवा आता सध्या ऑनलाईन किंवा स्वामींच्या केंद्रात किंवा पुस्तकालयामध्ये अठरावा अध्यायाची छोटीशी वेगळी पोथीसुद्धा मिळते. तर तुम्ही अठरावा अध्याय रोज वाचायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. हा विवाहासाठी मंत्र आहे, लग्न जमण्यासाठी मंत्र आहे, अडथळे दूर करण्यासाठी मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ तुम्हाला करायचा आहे आणि मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्ही या दोन गोष्टी नित्यनियमाने केल्या, रोज केल्या तर नक्कीच काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल, अनुभव येईल आणि रिझल्ट नक्की मिळेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.